बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांनी वंचितांच्या जीवनात आणला प्रकाश, आमदार सुधीर मुनगंटीवार. बॅरिस्टर खोब्रागडे यांनी भूमिहीनांच्या हक्कासाठी आजीवन केला संघर्ष. बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे गौरव ग्रंथ प्रकाशित व्हावा अशी आमदार मुनगंटीवार शासनाकडे करणार मागणी. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. आमचे शिक्षक सांगायचे की कोळशाच्या खाणीत हिरे सापडतात, पण मी खाणीमध्ये हिरे सापडलेले कधीच बघितलं नाही. मात्र त्या खाणीच्या परिसरात असा एक रत्न जन्माला आला ज्याने भूमिहीन, शोषित आणि वंचित समाजाच्या जीवनात प्रकाश आणला, ते म्हणजे बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे. बॅरिस्टर खोब्रागडे हे खऱ्या अर्थाने भूमिहीन व शोषितांच्या जीवनाचा आधारस्तंभ ठरले, अशा शब्दात राज्याचे माजी वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्यव्यवसाय मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी बॅरिस्टर खोब्रागडे यांच्या कार्याबद्दल गौरवोद्गार काढले. महापालिका पटांगण गांधी चौक येथे आयोजित त्यांच्या जन्मशताब्दीनिमित्त भारत सरकारतर्फे टपाल तिकीट विमोचन कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रवीण खोब्रागडे, आमदार विजय वड्डे वडेट्टीवार, आमदार सुधाकरराव अडबाले, आमदार अभिजित वंजारी, श्रीमती सुधाताई खोब्रागडे, पोस्टल विभागाचे अधिकारी एस रामकृष्ण, देशक खोब्रागडे, मारुतराव खोब्रागडे, किशोर सबाने, प्रतीक डोर्लीकर आदींची उपस्थिती होती. आमदार मुनगंटीवार म्हणाले, लंडनमध्ये अनेकांनी बॅरिस्टर पदवी मिळवली, पण बहुतेकांनी ती पदवी धन कमवण्यासाठी वापरली. मात्र बॅरिस्टर खोब्रागडे यांनी मन जिंकण्याचा मार्ग निवडला. त्यांच्याजवळ बँक बॅलन्स नव्हता, पण लोकांच्या डोळ्यातील अमाप प्रेम व स्नेह होता. जे स्वतःसाठी जगतात त्यांचे स्थान स्मशानात असते, पण जे समाजासाठी जगतात त्यांचे स्थान प्रत्येकाच्या अंतःकरणात असते. ते पुढे म्हणाले, राज्यसभेचे उपसभापती म्हणून त्यांनी वंचित आणि शोषित घटकांच्या प्रश्नासाठी आवाज उठवला. भूमिहीनांचे प्रश्न असो वा अस्पृश्यतेविरुद्धची लढाई, त्यांनी अन्यायग्रस्तांना न्याय मिळवून देण्यासाठी आजीवन संघर्ष केला. त्यांचे प्रत्येक भाषण हे दीपस्तंभासारखे आहे. बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या टपाल तिकीट प्रकाशनासाठी पुढाकार घेण्याचे भाग्य मला लाभले, हे माझ्यासाठी आयुष्यभराचे समाधान आहे. या कार्यक्रमात त्यांनी खोब्रागडे यांच्या कार्याचा वारसा पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प व्यक्त केला. बॅरिस्टर खोब्रागडे हे फक्त एका कुटुंबाचे नव्हे तर संपूर्ण देशाचे होते. त्यांच्या जन्मशताब्दी निमित्ताने महाराष्ट्र शासनाने एक गौरव ग्रंथ प्रकाशित करावा. या ग्रंथाचे प्रकाशन चंद्रपूरमध्ये होऊन तरुण पिढीला जीवन कसे जगावे याचा मंत्र मिळेल, असे ते म्हणाले. आमदार मुनगंटीवार यांनी बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कृतज्ञतापूर्वक अभिवादन केले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.